श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज बहिणीच्या घरी बाळाचं बोरन्हाण, हळदी कुंकांचा कार्यक्रम होता, म्हणून रांगोळी मस्त काढली मी. आपली सोपी, एकदम सिंपल काढली. बघा अशी काढली रांगोळी. मग मला ते मधलं येत नव्हतं म्हणून एकाला बोलवलं रांगोळी काढायला मधले, मग त्यांनी मस्त काढून दिली ती. बाकीचं त्यांनी ओके केलं सगळं रांगोळी. अशी तयार केली आम्ही रांगोळी. मग पुढे डेकोरेशन बोरणांचं आतमध्ये बघा ही तयारी केली मस्त. हे डेकोरेशन, हे बोरणांचं पण सगळं साहित्य, त्याचं पण डेकोरेशन करत होतो. मदतीला भरपूर आले. नवीन काहीतरी युनिक म्हणून करत होते. बघा असे त्याला सगळं पदार्थ ठेवले आम्ही, जे जे लागतात ते. बिस्किट, चॉकलेट्स, तिळगुळच्या वड्या, छोटे बिस्किट, बोरं आणि ही तयारी केली बाळाची. सगळ्यांनाच घालत होते, त्याच्या आई बाबाला सगळ्यांनाच. व्हिडिओ थोडं मागे पुढे झाला वाटतं, काही हरकत नाही. कुणी कुणी ते व्हिडिओ काढले होते एक दोघांनी, मग ते घेऊन तयार केले मी. अशी आमची तयारी चालली होती. बाळाला ओवाळायची, ऑप्शन करायची. बाळ बसतच नव्हतं, चिडचिड चिडचिड करत होतं. परत मग एक बोरणांचे तयार घातले. मागे पुढे व्हिडिओ झाला आमचा.
सगळे घालत होते, घाबरत होता तो, पण बसला थोडंफार शांत. आणि मुलं बघा, नुसते चॉकलेट जमा केले, बाकीचं तसंच ठेवलं आणि नुसते चॉकलेटच घेत होते. अशी होती बाळाचं बोरणांची पूर्ण तयारी. कार्यक्रम मस्त झाला हा. सगळे घालतच होते. मी बोरं काढून ठेवले होते, म्हणलं जड डोक्यावर नको म्हणून, तरी पण परत मिक्स केलं त्यात, सगळे घेतील म्हणून. फक्त मुलं चॉकलेट आणि छोटे ते बिस्किट जमा केले. ही होती बाळाची आत्तू, बहिणीचा मुलगा, सून आणि हा नातू. सगळ्यांना घालायला लावले. थोडी घाई झाली.